आवळा किती गुणकारी आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि आता हिवाळा सुरू झालेला आहे. हिवाळा म्हटलं की आवळ्याचा सीझन असतो आणि हिवाळ्यामध्ये हे आवळे खाणं आरोग्यासाठी उत्तम आहे. पण हा जो सीझन आहे हा काही वर्षभर राहणार नाही आणि आवळे पण वर्षभर मिळणार नाही. म्हणूनच आपण या गुणकारी आवळ्यापासून वर्षभर टिकणारं लोणचं तयार करणार आहोत. झटपट होते. काही टिप्स मी इथे सांगणार आहे ज्यामुळे हे वर्षभर तुमचं लोणचं टिकेल आणि त्याला अजिबात बुरशी येणार नाही किंवा खराब होणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या अगदी साध्या सोप्या मस्त अशा चटपटीत चटाकेदार आवळ्याच्या लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतले. हे पाव किलो नाही, अर्धा किलो आहे. मी एकदाच शिजवून घेणार आहे आणि दोन रेसिपीज करणार आहे. तर आज आपण पाव किलो आवळ्याची ही जी लोणच्याची रेसिपी आहे ती बघू. तर त्यासाठी मी इथे हे पाव किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि याला कोरडं करून घेतलं, पुसून घेतलं आणि आता याला वाफवून घेणार आहोत. तर तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये वाफवून घ्या किंवा मग एखाद्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यावरती जाळी ठेवायची आणि त्यावरती हे आवळे ठेवायचे आणि 15 ते 20 मिनिटं छान वाफवून घ्यायचं. तर हे बघा, 15 ते 20 मिनिटं मी याला छान वाफवून घेतलं आणि आता याला या कपड्यावरती काढून घेऊ, म्हणजे यामध्ये जे काही मॉइश्चर असेल ना ते पण ड्राय होईल. तर तुम्ही बघू शकता याच्या पाकळ्या अशा वेगळ्या किंवा लूज झालेल्या आहे. आता या पद्धतीने मी हे काढून घेते, म्हणजे याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. आवळा घेताना फ्रेश घ्या, चांगला घ्या, ज्याच्यावरती डाग नसेल ना तसा घ्या. इथे जो मी आवळा आणला त्यानंतर जरा माझी तब्येत खराब झाली म्हणून हा आवळा बरेच दिवस म्हणजे 7-8 दिवस असाच राहिला, त्याच्यामुळे त्याला डाग पडले. पण जर तुम्हाला लोणचं वगैरे घालायचं असेल तर तुम्ही बघितलं मी आता पाव किलोच लोणचं घालत आहे, कारण माझ्याकडे लोणचं फार संपत नाही. म्हणजे आम्हाला लोणचं खायची जास्त सवय नाही आहे, म्हणून मी थोडंसंच लोणचं घालते आणि हेच मला 5-6 महिने आरामात पुरतं, पण अजिबात खराब होत नाही. पण जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल ना तर आवळे एकदम फ्रेश घ्या, ज्यावरती डाग नाही आहे असे घ्या. म्हणजे आणि आणल्यानंतर म्हणजे बाजारातून आणल्यानंतर लगेचच याचं लोणचं करायला घ्या, म्हणजे ते खराब होणार नाही आणि तुमचं लोणचं पण जास्त दिवस चांगलं राहील. आता सगळ्यात महत्त्वाची टिप तर मी तुम्हाला सांगितली की आवळे आपल्याला चांगले घ्यायचे आहे. आता हे जे आपण मोकळे केलेले आहे हे आपण बाजूला ठेवू आणि या लोणच्यासाठीच आता मसाला तयार करायला घेऊ. तर हे जे लोणचं आहे ना ते हिरव्या मिरचीचं आज मी करणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा पाव हिरवी मिरची घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. सुरुवातीला धुवायची, देठ काढल्यानंतर धुवायची नाही, नाहीतर त्याच्यामध्ये मॉइश्चर राहू शकतं आणि लोणचं टिकणार नाही. तर सुरुवातीला धुवून घ्यायची, आणि मिरची पण फ्रेश असावी, त्याला पण अजिबात डाग वगैरे नको. त्यानंतर याचे देठ कट करून घ्यायचे, पुसून झाल्यानंतर देठ कट करायचे आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बारीक करताना इथे मला लसूणही घालायचा होता जो मी विसरले. त्यानंतर परत 10-12 पाकळ्या मी यामध्ये लसूण घातला आणि हे छान एकदा फिरवून घेतलं. खूप बारीक करायचं नाही, अशी ओबडधोबड पेस्ट ठेवायची आहे. आता ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता आपण याचा मसाला, जो कोरडा मसाला असतो ना, तो तयार करायला घेऊ. तर त्यासाठी मी 3 टेबलस्पून धणे घेतले, 1 टेबलस्पून जिरे आणि 3 टेबलस्पून इथे मोहरी घेतलेली आहे. तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तर तुम्ही ती घ्या, माझ्याकडे डाळ नव्हती तर मी ही आपली काळी मोहरी आहे ना तीच घेतलेली आहे. आणि याला एक 2-3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी गॅसवर 2 मिनिटं भाजायचं, म्हणजे फक्त ही जी मोहरी वगैरे आहे थोडीशी छान अशी कडक झाली पाहिजे, मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करता आली पाहिजे. तर हे बघा छान बारीक करून घेतलं. आता या कढईमध्ये भरपूर तेल घ्यायचं, तर मी इथे अर्धा कप इतकं तेल घेतलेलं आहे. या लोणच्याला ना जास्त तेलाची गरज नाही आहे, कमी तेलामध्ये पण हे लोणचं चांगलं टिकतं. त्यानंतर तेल गरम झालं की सगळ्यात आधी जी आपण मिरची बारीक करून घेतली ती घालू आणि याला तेल सुटतपर्यंत, या मिरचीला छान तेल सुटतपर्यंत मस्त परतवून घेऊ. तर हे बघा इथे 3-4 मिनिटं झालेले आहे. असं हलवत हलवत मी ही मिरची छान परतवून घेतली आणि तुम्ही बघू शकता बाजूला तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालू, ज्यामध्ये 1 चमचा हळद घातली, 3 चमचे मी इथे मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. त्यानंतर जो आपण मसाला तयार करून घेतला होता त्यापैकी मी 2-3 टेबलस्पून मसाला ठेवला आणि बाकी सगळा मसाला मी यामध्ये घातलेला आहे, म्हणजे पाव कप इतका मसाला असेल. त्यानंतर हा मसाला पण मी 2-3 मिनिटं परतवून घेतला. आता यामध्ये हे आवळे घालू आणि याला छान मिक्स करून घेऊ. मिक्स करून फक्त 2 मिनिटं आपण याला परतवून घेऊ. अगदी हलक्या हाताने करायचं, नाहीतर हे आवळे तुटू शकतात. तर हे बघा 2-3 मिनिटं झालेले आहे. आता हे आवळे पण आपण परतवून घेतले आणि आता याला थंड करून घेऊ. तर मी थंड करण्यासाठी एका वेगळ्या बोलमध्ये काढून घेते, म्हणजे पटकन थंड होईल आणि याला एक दिवस आपण असंच ठेवून देऊ. तर हे बघा मस्त लोणचं दिसतंय ना, खूप टेम्पटिंग होतं, खूप छान लागतं. इथे दुसरा दिवस आहे आणि मी आता हे छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आवळा पण छान सॉफ्ट झालेला आहे, तेल पण बाजूला दिसत आहे. आता एक छान अशी कोरडी बरणी घ्यायची, अजिबात त्याच्यामध्ये पाणी नको आणि यामध्ये हे लोणचं आपण भरून ठेवू. तर हे बघा मस्त आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. याचं झाकण एअरटाईट डब्यामध्ये छान असं झाकण काचेच्या बरणीमध्ये भरायचं, म्हणजे जास्त दिवस लोणचं टिकतं. इथे महत्त्वाची टिप म्हणजे जर हे लोणचं तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेरही हे आरामात राहतं. आणि ही जी रेसिपी आहे ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही जी रेसिपी आहे ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे, म्हणजे ही रेसिपी मी त्यांच्याकडून शिकली आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.